अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजचा विषय आपला होणार आहे बघा देव्या कवच. देवी कवच जे असतं ते आपल्यासाठी किती महत्वाचं असतं आणि देवी कवच जे असतं त्याचं अनुष्ठान केल्याने आपल्या बऱ्याच गोष्टींचा लाभ आपल्याला मिळत असतं. आपल्या सभोवताली एक देवीचं कवच तयार होत असतं. याचं अनुष्ठान आपण करू शकतो का? याचं अनुष्ठान करत असताना आपण केव्हा म्हणावं, त्याचे नियम काय पाळावेत, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपण बघणार आहेत आणि कशासाठी आपण देवी कवच हे म्हणावं, तसंच किती दिवसांचं आपण अनुष्ठान हे करू शकतो, तर ह्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला जर काही संरक्षणासाठी स्वतःच्या स्वहितासाठी करायचं असेल तर हे कवच खूप प्रभावशाली ठरत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल या कवच, देवी कवच जे असतं त्याचं अनुष्ठान देखील आपण करू शकतो. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की बघा, आपण जेव्हा पण देवी कवच करू शकतो तर त्या प्रकारे बरेचसे कवच असतात बघा. राम कवच असतं, नंतर मारुती रायांचं कवच असतं, बरेचसे सगळे देवी देवतांचे कवच असतात. जसं शिव कवच असतं बघा, आपण जेव्हा अभिषेक करतो त्यामध्ये देखील येत असतं, रुद्राभिषेक करत असताना. तर प्रत्येक देवतांचे हे कवच दिलेले असतात. मात्र तुम्हाला सांगेल सर्वप्रथम आणि सगळ्यात जास्त प्रभावशाली जर असेल तर ते आहे देवी कवच. हे देवी कवच जे आहे ते दुर्गा सप्तशती पाठ जो आहे आपला ग्रंथ जो आहे त्यामध्ये देण्यात आलेला आहे आणि मार्तंड पुराण जे आहे त्यामधून दुर्गा सप्तशती हा ग्रंथ घेण्यात आलेला आहे. त्याचं अनुष्ठान आपण देखील करू शकतो. आपले कुठलेही अडचणी असू द्या बघा, आपले हात, बोट, पाय, ज्या काही अडचणी आहेत आपल्या शरीराच्या, आपल्या मुलांच्या, आपल्या नवऱ्याच्या किंवा आपल्या स्वतःच्या असतील, आजारपण असू द्या किंवा कुठलीही अडचण असू द्या, त्यांना म्हणजे संरक्षण मिळण्यासाठी त्या गोष्टींना कुठलंही दुखणं असू द्या, कुठलेही कोणताही प्रॉब्लेम असू द्या तुमचा, त्यासाठी तुम्ही जर देवी कवचचं अनुष्ठान केलं तर त्याचं नक्कीच तुम्हाला फलप्राप्तीही मिळत असते, हे लक्षात घ्या. म्हणून याचा प्रभावशाली मेन म्हणजे काय, हे संस्कृतमध्ये करावं लागतं. हे हिंदीमध्ये देखील असेल किंवा आपल्या भाषेत सुद्धा असतील. आता गुगलला सर्व प्रकारे मिळत असतात, सर्व म्हणजे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात. पण देवी कवच किंवा दुर्गा सप्तशती पाठ हा जेवढा आपण संस्कृतमध्ये करत असतो त्याचा तेवढा जास्त प्रमाणात आपल्याला लाभ मिळत असतात. म्हणून संस्कृतमध्येच करा जमलं तर, असं मी तुम्हाला सांगेल. आणि संस्कृतमध्ये त्याचा प्रभाव देखील जास्त प्रमाणात होत असतो. तुम्हाला वाचायला प्रॉब्लेम म्हणजे जमत नाही तर थोडे दिवस तुम्ही मोबाईलला लावा, अशा पद्धतीने सवय करा, थोडे आपल्याला शब्द येतील आणि नंतर तुम्ही अनुष्ठान करू शकता, या पद्धतीने करा. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असेल की अनुष्ठानच करावं का ताई, किंवा आपण दररोजच्या जीवनामध्ये देवी कवच हे वाचन करू शकत नाही का, तर नक्कीच आपण तसं देखील करू शकतो. तुम्हाला जर देवी कवच हे वाचन करण्यासाठी मंगळवार किंवा शुक्रवार ठरवा, त्या पद्धतीने करा, किंवा मग दररोज एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल, अशा पद्धतीने करू शकतात. तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही त्रिकाल, त्रिकाल म्हणजे काय, सकाळी, संध्याकाळी आणि रात्री अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. 7 दिवसासाठी, 11 दिवसांसाठी किंवा 21 दिवसांसाठी या पद्धतीने करा. पण मग तुम्हाला मी सांगेल, जर तुम्हाला फलप्राप्ती पाहिजे असेल, तुमच्या घरात जास्त नकारात्मकता असेल, तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. पण आपण संकल्पयुक्त सेवा जेव्हा करत असतो त्याचा त्रास कमी होत असतो आणि त्याची फलप्राप्ती मिळण्याचे चान्स ही जास्त मिळत असतात. म्हणून आपण कधीही ही सेवा जर संकल्पयुक्त केली तर अतिउत्तम ठरत असते. म्हणून तुम्हाला सांगेल की करत असताना संकल्पयुक्त करा. अगदी तुम्ही 7 दिवस करू शकतात, 11 दिवस करू शकतात, 21 दिवस करू शकतात, 51 दिवस आणि 108 दिवस देखील करू शकतात. 108 दिवस जर तुम्ही हे कवच केलं, आपल्या घरामध्ये याचं अनुष्ठान केलं तर त्या अगणित असे फायदे ते तुम्हाला मिळतात बघायला, जेव्हा आपण 108 दिवसाचं हे अनुष्ठान करत असतो. आता हे अनुष्ठान कुणी करावं बघा, हे अनुष्ठान कुणीही करू शकतं. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा करू शकतो, म्हातारा असो, विधवा असो, कुणीही असू द्या. कारण आपण हे देवी कवच जे आहे आपल्या कुलदेवीचं असतं किंवा देवीचं जे मानलं जातं ते देवी कवच आहे. देवी शेवटी आपली आई आहे, तर आईचं कवच कोणीही करू शकतं. त्यांचं जे सुरक्षा आपल्या भोवती तयार होतो, आपल्या सभोवताली एक वलय तयार होत असतं, आपल्या कुटुंबाच्या सभोवताली एक वलय तयार होत असतं, हे लक्षात घ्या. एका व्यक्तीने आपल्या घरात जरी सेवा केली देवीची तरी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण देवी करत असते. म्हणून या कवचचं एवढं म्हणजे महात्म्य आहे, म्हणून तुम्ही करू शकतात, कुणीही करू शकतात, ज्याला वेळ असेल त्याने नक्कीच करा आपल्या घरात. आता हे अनुष्ठान करत असताना बघा आपण केव्हा करावं, वाचन कसं करावं, काय करावं ते आपण बघूयात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर देवीचा फोटो असेल, आता तुमच्या कुलदेवीचा असेल तरी देखील चालेल, किंवा बघा फोटो बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे मिळत असतात. आपण देखील सांगत असतो की महिषासुर मर्दिनी म्हणजे तो फोटो जो असतो राक्षसांना मारण्याचा, तो फोटो आपल्या घरात चालत नाही, त्यामुळे आपण ठेवत नाही या गोष्टी, कालीचा फोटो. तर आपण आपल्या कुलदेवीचा फोटो असेल तरी देखील चालेल. आपण अनुष्ठान करत असताना पाठ वगैरे मांडावा का, तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला सांगेल तर पाठ मांडू शकतात, नाही तुमची इच्छा तर नाही मांडला तरी चालेल. पाठ मांडायचा फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण काही ठराविक पारायण वगैरे करतो तेव्हा करू शकतात, अनुष्ठानाला देखील करू शकतात, पण तुमची स्व इच्छा असेल तर मांडा, नाही पाठ मांडला वेगळा तरी चालेल. फक्त तुम्ही त्या जेव्हा पण आपण पूजा करत असतो देवघरासमोर बसावं, आपला टाक असतो किंवा मूर्ती फोटो काहीतरी आपल्या देवीचा असतो, त्यामुळे तिथे आपण त्यांची पूजा अर्चा आपण दररोज करतो त्या प्रकारे करावी. आणि आपण वाचनाला बसतो तेव्हा आपल्याला वाचनाला बसण्यापूर्वी आसन एक घ्यावं, आपलं आपल्या कुलदेवीचा मंत्र जप हा करावा, 11 वेळा तरी निदान करावा. स्वामी समर्थ आपले गुरु आहेत तर त्यांचा आपण सेवा आपली नित्याची चालू ठेवावी. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण बसल्यानंतर आसनावर बसल्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्या, तांब्याचा लोटा घ्या, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे आपल्यासमोर. आता ते पाणी खाली ठेवायचं नाही, पाट घ्या छोटा, पाटावरती ठेवा किंवा तुमच्या देवघराजवळ जर जागा असेल, पाटी असते बघा नैवेद्य वगैरे ठेवत आपण ठेवत असतो तशी असेल तिथे ठेवलं तरी चालेल, पण मात्र जमिनीवर ठेवू नका तांब्या.
तो तांब्या आपल्या उजव्या हाताला, परत लक्ष द्या, आपल्या उजव्या हाताला तो तांब्या ठेवावा. तांब्यामध्ये शक्य झालं तर तुम्हाला सांगेल पिवळ्या मोहरी असतील तर टाका, नसतील तर नाही टाकल्या तरी चालतील, पण असतील तर नक्कीच टाका असं सांगेल. अगदी थोड्या चिमूटभर पिवळ्या मोहरी आपल्याला टाकायच्या आहेत. तो तांब्या उजव्या बाजूला आपल्या ठेवा. उजव्या बाजूला का सांगत आहे, कारण आपल्या सगळी काही शक्ती जी असते त्या तांब्यामध्ये जायला पाहिजे. जे काही आपण मंत्रस्तोत्र म्हणणार आहे तर त्या उजव्या बाजूला ठेवल्यामुळे जास्त प्रभाव होत असतो, म्हणून मी तुम्हाला सांगेल अशा पद्धतीने करा. आणि त्यानंतर मग आपण वाचनाला सुरुवात करायची. वाचन सुरू करत असताना देवी कवच हे आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. आता तुम्ही संकल्पयुक्त जर करत असणार समजा, तेव्हाच या गोष्टी करायच्या आहेत हे लक्षात घ्या. जेव्हा संकल्पयुक्त करत असणार तर तेव्हा तुम्हाला संकल्पामध्ये म्हणायचं आहे की ही देवी कवच मी कशासाठी म्हणत आहे, काय तुमचा प्रॉब्लेम असेल तो तिथे सांगावा जेव्हा संकल्प पहिल्या दिवशी करणार आहेत, आणि त्यानंतर सुरुवात करावी. किंवा तुम्ही जर नॉर्मल असं करत असणार तरी सुद्धा तुम्ही करू शकतात या पद्धतीने. पण मी परत तुम्हाला सांगेल संकल्पयुक्त करून त्याचा प्रभाव जास्त असणार. तर त्यानंतर तुम्ही उजव्या बाजूला ठेवल्यानंतर आपण सुरुवात करावी. सुरुवात आपण केल्यानंतर एक वेळा म्हणावं, देवीला क्षमा मागावी, काही चूकभूल माझ्याकडनं झालं असेल, उच्चार जर चुकीचे झाले असेल तर मला क्षमा करावी असं म्हणावं. त्यानंतर जे जल पाणी जे असेल तांब्यातलं, ते पाणी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं तीर्थ म्हणून आपण द्यायचं आहे. त्यानंतर ते जल किंवा म्हणजेच ते पाणी जे असेल तर आपल्या घरामधून बाहेर दरवाजाकडे असं आपल्याला शिंपडत जायचं आहे. ते जे पाणी असेल तर आपल्या घरातील कुठलेही दोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, ग्रहपीडा असू द्या, ग्रहदोष असू द्या, कुठलीही नजर दोष असू द्या, कुठलीही असू द्या, देवीचं संरक्षण आपल्या घराला तयार होत असतं आणि आपल्या घरातून दरवाजाकडे आपल्याला शिंपडत जायचं आहे ते पाणी. या पद्धतीने तुम्ही दररोज करा तर तुम्हाला खूप खूप बऱ्याच प्रकारे फायदा बघायला मिळेल. प्रत्येक व्यक्तीला देखील तुम्ही देऊ शकता. तुमच्या घरातील मुलं ऐकत नाही, चिडचिड करतात, या गोष्टी आहेत तरी देऊ शकता. आजारपण असेल तरी सुद्धा तुम्ही देऊ शकता. शत्रुपीडा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल तुमच्या घरात किंवा मुलं अभ्यास करत नाही अशा गोष्टी असतील तरी सुद्धा तुम्हाला बऱ्या प्रकारे फरक जो असतो तो बघायला मिळेल. ठीक आहे. त्यानंतर आता वाचन करताना ताई आमच्याकडे देवी कवच नाही किंवा दुर्गा सप्तशती हा ग्रंथ नाहीये, तर बाहेर कोणी बाहेरगावी राहत असतील तर तुम्ही फोनवर असेल तर तिथून म्हणू शकतात किंवा मग फोनवरती आपण स्क्रीनशॉट काढा, गुगलला मिळून जाईल आणि त्या पद्धतीने तुम्ही झेरॉक्स करून आणा. रोज रोज फोन घेण्यापेक्षा झेरॉक्स असेल ते झेरॉक्स घ्या आणि तुम्ही अशा पद्धतीने वाचन करू शकतात. आणि फोनवरती पण केलं तरी चालेल. फक्त तुम्हाला सांगेल आपला भाव महत्वाचा आहे, मनापासून सेवा करा देवी आईची. मग तुमच्या मुलांसाठी जर तुम्ही करत आहे की माझ्या मुलाला मुलबाळ संतती होत नाही, मुलीला होत नाही, तर या पद्धतीने तुम्ही जर करत असणार तर तुम्हाला तुम्ही करू शकतात, मुलांसाठी मुलींसाठी सुद्धा ही सेवा करू शकतात. पण मात्र तुम्हाला जो सेवा करेल त्याला ब्रह्मचर्य पाळणं अनिवार्य आहे. मांसाहार टाळावा, मांसाहार देखील चालत नाही. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो की ताई मग मी सेवा करून घेते नंतर मांसाहार करू का? तर नाही, संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही करत असणार तुम्हाला हे नियम पाळावेच लागतील. काळ वस्त्र आपण जे असतं ते वर्ज्य करावं. तसंच तुम्हाला सांगेल जेवण कसं घ्यावं. जेवण हे सात्विक घ्या, जे भाजी चपाती जे असेल ते घेऊ शकतात. कांदा लसूण वगैरे वर्ज्य करावा का? जर तुम्हाला जमत असेल तर करा, नाही जमत असणार तर सात्विक भोजन म्हणजे कांदा लसूण खाऊ शकतात. कांदा लसूण खाल्ल्याने आपल्या शरीरातील हीट वाढत असते, आपली जी तामसी वृत्ती असते ती वाढत असते, आपल्या शरीरातील उष्णता वाढत असते, त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून आपण सात्विक भोजन घ्यायचा प्रयत्न करा. मात्र भाजी चपाती चालेल. घरातले इतर लोक जे असतात ते जर नॉनव्हेज मांसाहार करत असतील त्यांना करू द्या, फक्त जो सेवा करणार आहे मात्र त्यांनी हे नियम पाळावे. तसंच तुम्हाला सांगेल सेवा करत असताना कधीही ज्या या सेवा असतात त्या सकाळी किंवा संध्याकाळ नंतर करा, हे आवर्जून सांगेल. कारण दुपारचा कालावधीला कधीही या सेवा करू नका, एकतर सकाळीच करून टाका, हे खूप बेस्ट असतं. सकाळचा जो कालावधी असतो आपलं मन प्रसन्न असतं, फ्रेश असतो, तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण दुपारी टाळायचा प्रयत्न करा हे मी सांगेल, कारण तुम्हाला शरीराला त्रास व्हायला नको म्हणून. तर या गोष्टी तुम्हाला करायचं आहे. आणि परत एकदा सांगेल की संकल्पयुक्त करायचा प्रयत्न करा. संकल्पयुक्त जर तुम्ही केलं तर त्याचा बेनिफिट जे असतात, फायदे भरपूर प्रमाणात बघायला मिळतील. तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रश्न असेल की तुम्हाला समजलं नसेल तर नक्कीच मला विचारा, कमेंट्स करून मी नक्कीच समजवण्याचा प्रयत्न करेल. ज्यांना कोणाला असे प्रॉब्लेम असतील मुलांविषयी, आपल्या घराविषयी, तर नक्कीच ही सेवा करा. याचा नक्कीच आपल्या सभोवताली एक देवीचं कवच तयार होत असतं आणि एकदा का म्हणजे ते सिद्ध होत असतं. ठीक आहे, आपल्याला देवी आईचा कृपाआशीर्वाद मिळत असतो. म्हणून नक्कीच आपले जे प्रॉब्लेम असतात ते सुटायला लागतात. आणि सेवा करत असताना जर प्रॉब्लेम आला, भांडण, वाद विवाद ह्या गोष्टी घडत असतात, पण आपली देखील परीक्षा असते. कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असताना आपल्याला जर काही पाहिजे असतं तर आपली परीक्षा घेण्यात येते. म्हणून सेवा कधीही सोडू नका, सेवा ही पूर्ण करा. मासिक धर्म असेल तर मासिक धर्माचे 4-5 दिवस स्किप करा, जोपर्यंत आपल्याला ब्लडिंग होत असतं. स्त्रियांना बऱ्याच महिला विचारतात की ताई 4 दिवस झाले आणि मी 5व्या दिवशी सेवा करू का, पण ब्लडिंग होत आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम मी सांगेल, तुम्हाला ब्लडिंग 7 दिवस जरी जात असतील अंगावर तर 7 दिवस तुम्हाला सेवा करू नका असं सांगेल. पण तुम्हाला 3 दिवस जरी गेलं, चौथ्या दिवशी जात नसेल तर तुम्ही सेवा करू शकतात. मात्र 4 दिवस हे पाळावेच आपण धर्मानुसार, शास्त्रानुसार आपल्या. तर या पद्धतीने करा. सुतक आलं तेवढे दिवस तुम्ही स्किप करा आणि नंतर पुढे कंटिन्यू करा, या पद्धतीने करू शकतात. चला मग सांगितलेली सेवा तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि समजलं नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, मार्गदर्शन करायचा पुरेपूर प्रयत्न करेल.